Stranded in the open.
सगळ्यांचं स्वागत आहे चॅनलवर. मी नम्रता. आज आपण बनवणार आहोत Akha Masoor amti. तर कुकरमध्ये मी अख्खा मसूर घेतलेला आहे आणि चांगलं 2 ते 3 वेळा धुवून घेतलेला आहे आणि कुकरला चांगले 4 ते 5 शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता अख्खे मसूर आपले एकदम चांगले शिजलेले आहे. आणि फोडणीसाठी घेतलेला आहे बारीक चिरलेला कांदा, लसूण, कढीपत्ता, जिरं आणि घरातला आपला लाल तिखट मसाला, हळद आणि मीठ. तर पॅनमध्ये घेतलेला आहे 2 चमचा तेल. त्याच्यात मी पहिलं टाकलेलं आहे जिरं आणि जिरं टाकल्यानंतर टाकायचा कढीपत्ता आणि लसूण आणि जिरं चांगलं तडतडून द्यायचं. त्याच्यानंतर टाकायचा कढीपत्ता आणि लसूण आणि लसूण चांगला खरपूस भाजला
की त्यात टाकायचा आहे आपला बारीक चिरलेला कांदा.
कांदाही आपल्याला चांगला भाजून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपला घरातला तिखट मसाला, हळद आणि मीठ टाकायचं आहे आणि हेही थोडंसं परतून घ्यायचं. जास्त परतायचं नाही ना तर आपला मसाला करपून जाईल. त्याच्यानंतर आपली जी शिजवलेली डाळ आहे ती आपल्याला वरून ओतायची आहे. तुम्ही बघू शकता आपल्या डाळीला छान उकळी आलेली आहे आणि वरून आपल्याला टाकायचं आहे थोडीशी कोथिंबीर आणि आपली ही डाळ तयार आहे. तुम्हाला जशी सैलसर हवी आहे त्या प्रमाणात पाणी ओतायचं आहे आणि आपली अख्ख्या मसूरची डाळ तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. Thank you so much for watching.